नमस्कार, आज मी गणपती बाप्पाच्या महानैवेद्याच्या थाळीतील लसूण कांदा विरहित पदार्थांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग कढी भोपळ्याची रेसिपी बनवूया. त्यासाठी कढईत एक पळी तेल, मोहरी, जिरे, मेथीदाणे, मिरची पेस्ट हे सर्व मिक्स करून घेऊ. हळद, मीठ, थोडीशी साखर, साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला दुधी भोपळा व कढीपत्ता घालू. शिजल्यानंतर त्यात बेसन मिक्स केलेलं ताक घालूयात. एक उकळी आली की झाला कढी भोपळा तयार. तर काळ्या चण्याच्या घुगऱ्या करून घेऊया. रात्रभर भिजलेले चणे, त्यामध्ये सुकलेली आंबाडीची भाजी, मीठ, पाणी घालून दोन शिट्ट्या करून घेऊ. हे शिजलेले चणे मी लसूण कांदा न वापरता इतर सर्व मसाले टाकून फोडणी दिले. चला आपण आता बाप्पाच्या आवडीची मिश्र भाजी करून घेऊया. कढईत तेल, मोहरी, जिरं, सोप, कढीपत्ता, हळद, मिरचीचा ठेचा सर्व परतल्यावर भेंडी, सिमला मिर्च, बरबटी, गवार, बीट, गाजर, पत्तागोबी, बटाटा, मूंगवड्या, आंबाडीची सुकी भाजी हे सर्व घातल्यानंतर मिक्स करून पंधरा वीस मिनिट झाकण ठेवून शिजू देऊ. तुम्ही यामध्ये आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या घालू शकता. आपली मिश्र भाजी तयार. चला आता आपण महानैवेद्याची स्पेशल कोहळ्याची भाजी बनवूया. तेल थोडं जास्त घालू. त्यात तमालपत्र, जिरं, मोहरी, किसलेलं अद्रक, एक मोठी विलायची, कलमी टोमॅटो पेस्ट. थोडं शिजल्यानंतर मीठ, हळद, भाजीला रस्सा येण्यासाठी भाजलेलं खोबरं, धने पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर हे सर्व मिक्स केल्यानंतर तेल सुटेपर्यंत झाकून ठेवूया. पाणी घातल्यानंतर शिजवलेले मोठे चणे घालू. कापून घेतलेलं कोवळं घालू. भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कसुरी मेथी टाकू. थोडं शिजू देऊ. कोवळ्याला वाफ आल्यानंतर एक कप पाणी घालून पुन्हा थोडं शिजू देऊ. बाप्पाच्या भोगाची चमचमीत भाजी तयार. ही बाप्पाच्या आवडीची ज्वारीची आंबील आणि पुरणाचे मोदकसुद्धा बाप्पाला खूप आवडतात. ह्या दोन्ही रेसिपी मी माझ्या चॅनलवर शेअर केलेल्या आहेत. बाप्पाला भूक लागली असेल. आता नैवेद्य वाढायला सुरुवात करू. नैवेद्यासाठी दूध, दही, मसाले भात, पांढरा भात, मुठ्या, कढी, कोवळ्याची भाजी, चण्याच्या घुगऱ्या, वडे, भजी, पापड, कुरड्या, पोळी, मिश्र भाजी, वरण भात, पुरणपोळी, त्यावर तूप. एकवीस कणकेचे दिवे लावून बाप्पाला नैवेद्य अर्पण केला आहे. बाप्पांचं जेवण होईपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता बाप्पांचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.